आमदार अब्दुल सत्तार यांच्या वाढदिवसानिमित्त मतिमंद, मूकबधीर व दिव्यांग विद्यालयातील विद्यार्थ्यांना स्वेटर वाटप. माजी मंत्री आमदार अब्दुल सत्तार यांच्या वाढदिवसानिमित्त गुरुवारी दुपारी शहरातील शिवशारदा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित बाळकृष्ण मतिमंद, मूकबधीर व दिव्यांग विद्यालयातील विद्यार्थ्यांना स्वेटरचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास खासदार डॉक्टर कल्याणराव काळे, आमदार अब्दुल सत्तार यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी आमदार अब्दुल सत्तार तसेच खासदार डॉक्टर कल्याणराव काळे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. शिवशारदा शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव कृष्णा लहाने, युवा सेनेचे प्रवीण मिरकर, सोमनाथ काकडे, रवी काकडे यांच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात आलाय. थंडीचे दिवस पाहता आमदार अब्दुल सत्तार यांच्या वाढदिवसानिमित्त मतिमंद, मूकबधीर विद्यार्थ्यांना स्वेटर वाटपाचा राबवलेला उपक्रम कौतुकास्पद असल्याचं प्रतिपादन खासदार डॉक्टर कल्याणराव काळे यांनी व्यक्त केलंय. तर आमदार अब्दुल सत्तार यांनी आयोजकांनी केलेल्या सत्कार व विद्यार्थ्यांना स्वेटर वाटप राब स्वेटर वाटप राबवलेल्या सामाजिक उपक्रमाबद्दल आभार मानले. कार्यक्रमात सेवानिवृत्त प्राचार्य नामदेवराव चापे, श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर सदाशिव महाराज शास्त्री, वाकी देवस्थानचे नामदेव महाराज पल्हाळ, महंत दिगंबर महाराज, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नंदकिशोर सहारे, सयाजी वाघ, भास्कर घायवट, शिवशारदा शिक्षण संस्थेचे सचिव कृष्णा लहाने, शेख लुकमान, जगदीश बेदवे, शिवअप्पा चोपडे, प्रवीण मिरकर, गजानन मते, रवींद्र काकडे, सोमनाथ काकडे, रवी गायकवाड, अण्णासाहेब हावळे, कृष्णा वाघ, गणेश ढोरमारे, डॉक्टर दिनेश साळवे, अजिनाथ काकडे, सदाशिव लोखंडे आदींसह परिसरात नागरिक परिसरातील नागरिक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.